आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला आपण आग्रा या ठिकाणी आलेलो आहोत आणि आग्र्यामध्ये या ठिकाणी उपासकांना भोजन देत आहोत. भोजन देऊन आता आपण ताजमहाल, आग्रा येथील ताजमहाल बघण्यासाठी निघणार आहोत. तर हे बघत आहोत, आजच्या भोजनामध्ये आहे उडदाची डाळ, उडीद डाळ, भात आणि चपाती अशा पद्धतीने भोजनामध्ये बघा एका लाईनमध्ये उपासक भोजन घेताना दिसत आहेत. आपण आलेलो आहोत आग्रा. आग्रा या ठिकाणी आता भोजन देऊन ताजमहाल बघण्यासाठी आपण उपासकांना घेऊन जाणार आहोत. आजच्या भोजनामध्ये आहे बघा तुरी उडदाची डाळ आणि भात आणि चपाती आहे. आता जवळजवळ 9:30 वाजलेले आहेत. भोजन रेडी झालेलं आहे आणि भोजन घेऊन लगेच उपासक आता आग्रा येथील ताजमहाल बघण्यासाठी जाणार आहेत. <laughs> हे बघा बाजूला किचन आहे, गरम गरम पोळ्या आहेत बघा. इथे जवळजवळ 3 ते 4 गाड्या आलेल्या आहेत बघा. या ठिकाणी बघा पाणी घेण्यासाठी गर्दी करत आहेत. 4 गाड्या आलेल्या आहेत. 4 गाड्यामुळे इथे गर्दी झालेली आहे. आणि आता आपले उपासक भोजन घेऊन आता लगेचच आग्रा येथील ताजमहाल बघण्यासाठी जात आहेत. हे बघा भात पण गरम आहे, उडदाची डाळ पण गरम आहे आणि गरम गरम पोळ्या बघा वाफा निघत आहेत. आपण बघत आहोत इथे जवळजवळ 4 गाड्या, 4 पार्ट्या वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या आहेत. त्यांचा निव्वळ गोंधळ चालू आहे बघा.
सब करने दो अभी। तो मना कर दिया अपने वालों ने सबसे। आ गए होंगे। मैंने तो 10-15 मिनट की ही कही है। हेलो हेलो, हाँ, अरे मैंने जोड़ी डाली जो नहीं वो नहीं बताया मैंने, जोड़ी डाली वाली है।
अशा पद्धतीने आपले उपासक या ठिकाणी भोजन घेताना दिसत आहेत.
काम कर
भाऊ, इधर पाव किधर मिलेगा पाव?
वो मैं लानी आई है हमारा।
हाँ.
अपने किचन वाले दूसरे आए.
हा हा दुसरं. आपण बघत आहोत, इकडे किचन आहे, गरम गरम पोळ्या चालू आहेत. इकडे उपासकांना भोजन देणे चालू आहे. गरम गरम डाळ आहे, उडदाची डाळ आहे, भात आहे, पोळी आहे. या ठिकाणी सर्व आता उपासक भोजन घेताना दिसत आहे. भंतेजी आहेत बघा, राजरत्न भंतेजी, आर्याजी आहेत अभिधम्मा आणि या प्रज्ञाशिलाजी, आर्याजी.
बस से ही भेजेंगे ना महाराज, बस से ही.
बस से, हा.
अभी मोनू को रास्ते में है। सुबह में 6 बजे आए थे. भरो भगवान का भरो, खाली हो गया तो।
हे बघा, या ठिकाणी आता जवळजवळ चार गाड्या आलेल्या आहेत. चार गाड्याची माणसं या ठिकाणी खूप गर्दी झालेली आहे आणि आपण आता भोजन घेऊन आता आग्रा येथील ताजमहाल बघण्यासाठी जाणार आहोत.
अशा पद्धतीने आपले या ठिकाणी उपासक भोजन घेताना दिसत आहेत. ठीक आहे, ओके. हे बघा, आपण आलेलो आहोत आग्रा या ठिकाणी आणि आता भोजन झाल्या झाल्या लगेचच आपण आग्रा येथील ताजमहाल बघण्यासाठी जात आहोत. बाई, काय खाते तू? आज कुठं आली तू? आग्रा. तर बघा, ही दीदी छोटी काल दिल्लीला होती तर दिल्लीला आलो म्हणून सांगत होती, आता आग्र्याला सांगते आहे. अशा पद्धतीने आपले उपासक, कारण इकडे थंडी खूप आहे आणि थंडीमुळे उपासक आता या हॉलमध्ये भोजन घेत आहे. हे बघा, हे सोनकांबळे साहेब, त्यांचा परिवार आहे पूर्ण. हे आमची दीदीबाई आहे. अशा पद्धतीने हे भंडाऱ्याची आई आहेत.